सामूहिक आमरण उपोषण असणार आणि राज्यात आता कुठेही आमरण उपोषण होणार नाही साखळी पण नाही पणच उपोषण आंदोलन राज्यात होणार नाही एकाच ठिकाणी एकाच वेळी एकाच दिवशी आमदारवाली तर सामूहिक आमरण उपोषण आरक्षणासाठी होणार आहे शेवटी काय असतं बघा त्यांनी त्यांचे पक्षीय नेते आता मोठं करायचं काम केलं आता आम्हाला आमची जात आणि केली इकडं मोठं करावं लागतं त्यामुळे आता ते राजकारण डोक्यातून मराठ्यांनी काढलं आणि मराठी कामाला पण लागलं आरक्षणाला विरोध करत असतो बदल जे सरकार पूर्वी होत आता सत्य आलंय म्हणून एकंदर मराठा आरक्षणाच्या लढ्याचा फायदा झालाय मी काय समाजाला सांगितलं लोकसभेला पण आणि विधानसभेला पण ज्या पडायचं पडायच्या मी माझ्या भूमिकेपासून बदललो नाही म्हणून माझा समाज माझ्या पाठीशी आणि माझा समाज एखादी बदलला नसतो तोही माझ्या पाठीशी थांबेल मी त्यांच्या पहिले ती तेच होते आता ते आम्हाला काय फरक पडणार आहे कुणी आलं तरी मी तर याच्या अगोदर चार पंधरा दिवस कुठे सांगितलं तर कोणी आलं तरी मला लढावं लागणार आहे माझ्या समाजाला संघर्ष करावा लागणार आहे आम्ही सध्या देऊ बी तीच पहिलीच होती होती तीच हे कोणा तिला काय होतं काय गरजेची आम्ही निवारे मराठ्यांपुढं सरकार कोणतं नाही फक्त एकच सांगतो शांततेत तेच दे पुन्हा आले आणि वळवळ करतात दहशत करतात दादागिरी माजवायचा प्रयत्न करतात तर तुम्हाला त्याचा परिणाम इतका वाईट बघायला लागेल तुम्हाला वाटत कोणी काही करू शकत नाही मध्ये सुद्धा पडत असत मराठ्यांच्या लावायचं नाही आणि त्याला छेडायचं पण नाही मुख्यमंत्री आता राहणार आहेत देवेंद्र फडणवीस यांचं नाव आता आघाडीवर आहे चर्चेत आहे तर मोठा संघर्ष तुम्हाला त्यांच्याच विरोधात करताना पाहिलं कशा पद्धतीची लढाई असणार आहे पुढची ते जर मुख्यमंत्री झाले तर मला काहीच आवड वाटत नाही आम्ही मराठी लय वेळेस उगळून पेलेले आता ते आले, का ने आले का ती ती पुना पुना काय आणि हे आले काय आम्हाला लढाच लागला असत हे तर अंतिम सत्य होत कोणा तीच ती कोणाला आम्ही कोणा उपसवलं बसतो हो काय करतोय कोणात किती समिती आम्हाला चांगला माहित तुम्हाला एक सांगतो फक्त मराठ्यांशी बेमानी त्यांनी करायची नाही शेवटी मराठ्याशिवाय या राज्यात कोणाची सत्ता येऊ शकत नाही ती नाही तर हे असून मराठ्यांनी दोघांचं पण काम केलं आहे जेव्हा आहे त्याचंही केलेलं असणार आहे जेव निवडून आला त्याचंही केलेलं असणार आहे दोघांनीही मराठीच्या मदती लिहायचं दोघांनी माज आणायचा नाही जाहीरपणानं ना या प्रेसच्या बांधवाच्या माध्यमातून बीड नगरीतून सांगतो दोघांनी माज आल्यासारखं करायचं नाही निवडून येणारा म्हणणं आता बदला घेऊ ताण देणाराला आणि पडणारा म्हणणं आता आपण मागा लागू तुम्ही मराठ्यांच्या नादी लागायचं बंद करायचं बदला घेऊन बघून फेकून काही बघत नाही कुणी आणि जर का पण त्या एखाद्या मतदारसंघात बघायचा प्रयत्न केला ना पुरा राज्यातल्या मराठ्यांनी पण आहे तर हे ध्यानात ठेव मराठ्यावर माझ्या अजिबात कुणी दडपणा नाही सांग लोकशाहीप्रमाणे त्यांनी काम केलंय तुम्हीही काम केलंय दोघांनाही मदत झाली दोघांनी आता मराठ्यांच्या मदतीला मागण्याला भरायचं दोघांनी पण पार्टेल म्हणायचं नाही आता मी पडून घेतलं कवडलो ते का नाही तुला काम करणार आहे मराठ्यांच्या लोक तू घरात दळून बसशील बांधणारा म्हणून आता पाच वर्षांनी गरज लागेल मला ते निवडून आलेला बी म्हणून मला आता पाच वर्षांनी गरज लागणार आहे आता मला काही गरज नाही गचुऱ्या धरून घराच्या बाहेर आणतील मराठी तुला मागण्यासाठी पळावं लागणार आहे आता तुला त्यांच्या मदतीला पळावं लागणार आहे आणि मराठ्यांना सांगतो आपण मैदानातच नव्हतो आपण मैदानात होते असं नाही मला झटका जागेल आता शेंबडे सुंबडे पळत थोडे भाग कोणी म्हणतं आमचा पॅटर्न कोणी म्हणतं आम याच्यामुळे याचा मुळा आलं त्याचा तो हा पॅटर्न कोणाचा प्रचार केला तो ह्या पॅटर्नने आलंय कोण निवडून कोणाचा पाण आलू की तू हे शिमडे शोमडे हे मध्ये पोळ त्याच हे लाल घोटे आणि म्हणतात आमच्या पॅटर्न आमक झालं पॅटर्न वर झालं आणि महा फॅक्टर म्हणजे जरा झाला निर्बुद्धी का तू तू काय मसडीचं पेत होता का मूत तुला काय अक्कल हाय पिकल नावाची गोष्ट आहे का नाही एवढे मोठे काही काही मार प्रसिद्ध प्रतिष्ठित असणाऱ्या चॅनल वरती बसते ते बोलवते ती मंदारीने तू या काय शेंगा आणत आमचा पॅटर्न जरांगी फॅक्टर फेल गेला अरे मी मैदानात नव्हतो मराठा मा, नव्हता जेव्हा मी मैदानात होतो ना पाणीच पाहिजे आणि उद्याचा दिवस पण आमचा आहे ते डोक्यात आण नको आणि खाली ते दोन चार दिवस ते टी पोट टाकिते पाच सहा जणांची आणि खालीच बळत बळत मराठ्याचे जीवर निवडून आले आणि वर टाकी नाही खाली आमचा आमका अमका पॅटर्न तो प्राचार कोणाचा केला आहे तो हे किती आलेच राज्यात जप्त झाले <laughs> दो ते बघ आणि इकडं दुसरीला कशाला राहणार बाहेर पडलो असतो ना आज शेनवतो बुक्काच लावला असता पण आम्हाला काही उपयोगच नव्हता कारण माझा सोपडा साफ कधी तुमचा मोगाचा प्रश्न मी सोपडा साफ कधी आम्हाला दोघं माहीत होते दोघं कामाच्या नाही त्याच्यामुळे आम्हाला आमचे द्यायचे पण आमचं समीकरण उकल त्यामुळे मी तीन तारखेला सांगितलं होतं पाठव म्हणजे चार तारखेला सकाळी सुद्धा सांगितलं होतं दोन वेळ दोनदा सांगितलं की मी राज्यात कुठं जाणार कुठं गेलो मी माझ्या शब्दावर खराब भरलो माझा समाज मालक येईल समाजाला मदानाचा मालक ठेवलंय मराठ्या मग मराठा मालक ठेवलं तर त्यांनी मतदान केलं मी मूर्ख नाही येतात समाजाला मायबाप मानतो आणि मुलगा म्हणून कोणातरी तरी दावणीला बांधील मी तो मायबाप समाज कोणाच्या दावणीला बांधला त्यांना मोकळा ठेवलं ते मालक ठेवलं बाप या राज्यात त्यांना ठेवलं त्यांना ज्याला मतदान करायचं त्यांना केलंय ते निवडून यायचं आले ते पडायचे ते पडले आम्हाला काय सुख घ्यायचं हे काही घ्या नाही का मैदानातच नाही म्हणजे मी कोण रुचणार आहे म्हणजे एक सांगतो जे करा ते करा आणि तुझीच होतो कोणतं पोर गरज नाही त्यामुळे समाजाच्या हातात दिलं होतं सगळं समाजाने जे त्यांना योग्य ते गेलं पण या राज्यात मराठ्या शिवाय कोणी सत्तेत बसू शकत नाही त्यामुळं माझं ते नाही मराठ्यांशी बेमानी करायची नाही मराठीच्या मागण्या मान्य मा करायच्या नसता मुलगी बसलत म्हणायचं सामूहिक कामोर उपचार सुरू मला जरांगी पाटलांचा आशीर्वाद होता त्याच्यावर आपण काय बोलतो नाही मी काय सांगते मी मैदानात मी मैदानात नव्हतो त्याचा तसा मोठेपण असतो परंतु मी मैदानात नव्हतो माझा समाज मैदानात नव्हता त्यामुळे कोणी निवडून आला म्हणून तिथं छाती पडायची आणि कोणी पडला आणि तिथं मागं घ्यायचं असा धंदा मी करत नाही ओपन पण असतो आपलं कार्यक्रम कारण सगळं खुललंम खुल्ला अगं ते अंधारात एक पोटात एक मी सभा घेतली की तो पडलाच पाहिजे आपला असा दणका असतो मला मलापणापासून मला पैसा आलेलं नाही आपलं दणका काय आपण मुघमुढे टाकीत नाही मी गटकाला लागलो मी समाज बेगटकळीत नसतो काहीतरी काय म्हणून त्याला ती एक भाप असते एक मस्ती असते त्यावेळेच काय असतं त्याला काय म्हणून आपण गुर्मी एक त्या निवडणुकीच्या काळात म्हणजे धुंद धुंदीत असतो माणूस काही सुचतच नाही ते केली असते मी धुंदीत नाही जगत ते तात्पुरते धुंद दिसते आता लोक दिसले की माणूस धुंदी जातो समाजाला विचारित नाही मित्रायला विचारित नाही जवळच्याला विचारित नाही लांबच्याला विचारत नाही धुंद बेकार असतात मी धुंदीत कधीच जगत नाही धुंदीत माझ्या समाजाचा वाटवळ झाला असतो समाजाचा गोतवाळा जमलाय म्हणून कुठेतरी एका जातील लोक उभा करायचे पाडायचं आणि समाज संकटात हे मी कधीच होऊ दे आणि कधी जीवनात होऊ नये मी खूप काही पिढ्यांना फारच्या शिदूर या समाजाच्या लेकराला उडणार नाही ते फक्त माझ्या शरीराने साथ द्यावा आणि माझ्या समाजाने मला असे मी फक्त मधी जाऊ नये शरीरचा मला साथ देत नाही माझी काहीच अपेक्षा नाही देवाकड मी समाजाला असं आयुष्याचं पिढ्यांना पारच पुरण एवढी शिदोरी मोठी करून ठेवणार त्यांना असं वाटेल की माणसानं आपल्याला खूप काही करून ठेवलं माझ्या गोर काम करणाऱ्या शेतकऱ्यांना कष्टकऱ्यांना कंपन्या नोकरी असणाऱ्यांना पोलीसमध्ये असणाऱ्यांना महसूलमध्ये असणारे डॉक्टर वकील हे माझे गोरगरीब शेतकरी मराठे यांना असं वाटलं पाहिजे की या खूप काही करून प्लेकरांना आपल्यासाठी फक्त माझ्या शरीरावर मला साथ दिली पाहिजे माझ्या देवाकडे एवढीच विनंती कारण मी फक्त अर्धवड जाऊ शेवटचा प्रश्न आहे देवेंद्र फडणवीस आहेत होतील परंतु या दरम्यान धनंग पाटलांची मुख्य भूमिका आणि मराठा समाजाची मुख्य भूमिका नेमकी काय असणार हे सरकार स्थापन झालं आता निवडणूक झाली गेली विशेष आपण ते मराठ्यांनी पटापट डोळ्यातो काढून कोण कोलपाडा काय देऊन आला काय सुतक पाड्यासारखं वागायचं नाही आपल्याला काय सुत पडलं का निवडलं आता त्यांचा विषय संपला तुम्ही त्यांना मोठं केलं कोणी आमदार झाला कोणी मंत्री होईल कोणी काय ज्याला त्याला मिळालं आता तुमचं काय तुमच्या लेकराचं काय तुमच्या जातीच्या अस्तित्वाचं काय तुमच्या लेकराच्या भविष्याचं काय आता आरक्षणाचं बघायचं सगळ्या मराठ्यांना या पत्रकारांच्या माध्यमातून जाहीरपणा सांग तुम्हाला हात जोडतो आता तुमच्या लेकराचा बघा आता लढाई स्वतःच्या लेकरासाठी कारण त्याला उद्या ऍडमिशन घ्यायचंय त्याला नोकर भारतीय निघणार आहेत तिथं प्रमाणपत्र पाहिजे त्याला आरक्षणाची गरज आहे त्याला कोणत्याही क्षेत्रात जायचं त्याला इंजिनियर व्हायचे त्याला डॉक्टर व्हायचे त्याला एम डी व्हायचंय एम बी एस व्हायचं बी एच एम एस व्हायचे त्याला मोठमोठ्या क्षेत्रात जायचे त्याला कलेक्टर व्हायचे हो त्याला तहसीलदार होय त्याला आरोग्य अधिकारी व्हायचे हो त्याला पोलीस भरतीमध्ये जायचंय त्याला पी एस आय व्हायचं त्याला आय पी एस आय एस दर्जाचा अधिकारी व्हायचंय त्याला इंजिनियर व्हायचंय त्याला अनेक क्षेत्रात जायचं त्याला परदेशात शिकायला जायचं त्यासाठी तुमच्या लेकरला आरक्षण पाहिजे यांना दिलं आता तुम्ही आता डोक्यातून खुल काढा पागलपणा करू नका कोणता नेता फेता मंत्री काय झाला आमदार काय झाला नाचू का नका ते नाचून येणार नाही मदतीला तुमचं लेकरू तुमच्या मदती त्याच्यामुळे आता उद्या भारत्या निघणार आहे त्या आरक्षणासाठी तुटून पडा पक्षातले ज्याला ज्याला मतदान केले त्याला त्यालाही सांगा आमचा मुद्द्याला भांडती दे मागणीला तुला मतदान केलंय मग तो भाजपचा असेल नाही तर काँग्रेसचा असं नाही महाविकास आघाडी युतीचा असेल मराठ्यांनी आता एकजुट होऊन सामूहिक आमरण उपोषणासाठी आंतरवालीतल्या तयारीला गावागावातल्या मराठ्याने लागा घराघरातले मराठी तिकडे काम उरकून घ्या सरकार स्थापन झालं मी तारीख डिक्लेअर करणार सगळ्यांनी अंतरवालीकडे यायचं काम उरकून घ्यायचं अर्ध्या लोकांनी आपण शेतकरी येत शेतात राहायचं अर्ध्या लोकांनी अंतरवाली काय होत नाही दहा पंधरा दिवस काम बुडाले सगळे सगळेच आमरण उपोषणाला उपोषण किती दिवस चालणार आहे जवळ देत नाहीत आम्ही जवळ मरत नाहीत कमून नाही ठाम कोणत्या दिवशी थांब द्यायचे आंदोलन नंतर होईल राहणार नंतर माझ्या मुळात अडीचशे आले देवदेव काय प्रतिक्रिया मी कोणाचं नाव नाही हैदराबाद गॅझेट आचारसंहितेच्या विरोधात नाही म्हणत त्याला विरोधक मानले होता की काच आचारसंहिता लागू होण्याच्या अगोदर हैदराबाद गॅझेट हे लागू केलं जाईल अशी चर्चा होती त्याचं काम कुठपर्यंत आलेलं आहे आणि सरकार जर त्या संदर्भात काम करण्यासाठी इच्छुक असेल तर किती दिवसात ते काम होऊ शकतं पुढे सगळंच लागणार तीनही गॅझेट हैदराबाद सह सगळेश्वरीच अंमलबाजावणी पण दोन हजार पण जेवढ्या काय सरकारकडे मागण्या दिल्या सगळ्यात आम्हाला त्याची अंमलबजावणी पण पाहिजे आणि हे नाही केलं तर मात्र आम्ही सामूहिक आमरण उपोषणावर बसणार देशात असं उपोषण पुन्हा झालं नसत सरकारचं डोकं बंद पाडणार शंभर टक्क्यात दूध डोकं बंद पाडणार यांना आम्हाला चार ताळात नाही ठेवणार आली म्हणून काय झालं पहिले तेच होते थोडे होते पहिले त्यांचे म्हणजे काय अधिकार कमी आहेत का मग सत्तेवर बसलेच ना अधिकार तेवढेच होते थोडे आले तरी आता लय मोठे आले मग अधिकार लय मोठे दिले काय सत्ता सत्ताच त्या टायमाला बे आम्ही त्याला पाच दोलत घेतो जन चळवळ ती जिवंत राहिली पाहिजे घोरगरीब मराठा संकटात सापडण्या पाहिजे ही भूमिका माझी होती ती मी पुरेपूर पार पाडलेली मराठ्यांचा रुबाब हाय तसाच ठेवलाय पाहिजे मराठ्यांचा रुबाब हाय तसाच ठेवला उलची बेरुद्वा त्यांचा कमी होऊ दिलेला नाही थोडा सुद्धा खाली मान घालून चालायचं कामच नाही ठेवलं मराठा आणि मराठ्यांना सांगतो कुणी पडून येते निवडून येऊ का चा कच रोड नाही चालायचं चाड काढून आपण मैदानातच नव्हतो ज्याला आहे त्या दिलो मग पुढं आले तर किती उठ टे कोणी पाच हजाराने आले कुणी पंधरा हजार आले कुणी वीस हजाराने आले आले तरी काय एक राऊंड आलं असतं ना सगळे उलटे करून टाकले असते पण आमचं समीकरण जुळलं नाही हे कोणीच कामाचं नव्हतं हे का आज बोलतो का निवडून आलं मी आधी सुद्धा बोललो होतो मला आंदोलन करावंच लागलं असतं माझ्या समाजात संघर्ष करावा लागला आता ती आले त्यांनी आमच्या मागण्या मंजूर करायच्या मराठी सुद्धा ज्यांनी ज्यांनी ज्याला ज्याला मतदान केलंय ना त्याला सांगायचं जर रस्त्यावर होय ते पाड्याला सन चला तो आई आमच्या लेकराच्या मागण्यासाठी चल मी तर आहेच खंबीर आणि कोणी काळजी करायचं नाही महाराष्ट्रात कोणता निवडून आलेला आमदार त्रास देतोय पाड्याला त्रास देतोय ना एक जीवन राहायचं सगळ्यांनी मराठी का बाप नाही आपला आजी भात कोणाच्या दहशती द्यायचा नाही भ्यायचं भेच काही कारण लय सांगा करत असला ना पुरे राज्यात मराठी इथं मराठ्यांना कुठेही धक्का लागणार नाही त्याला त्रास होणार नाही ही जबाबदारी आपण घेऊ मराठ्यांनी दहशतमुक्त करायचं तुलनेमध्ये या या निवडणुकीमध्ये मराठा आमदारांची संख्या वाढलेली आहे अपेक्षा निश्चितच समाजाची वाढलेली आहे काय अपेक्षा करतात त्यांच्याकडून नाही आता आपण जर त्याच्यात असतो तर अपेक्षा ठेवली असती म्हणजे दोघांकडे होती आपण मैदानातच नाहीत आमचा जन चळवळी जनचळवळीतून मिळतो हे बघा दादा काही दिवसांनी समाजाला कळत बोलायलाच लावलो मला मी किती करून ठेवलंय समाजासाठी हे माझ्या समाजाला थोड्या दिवसात कळत हो इतकी आयुष्याची शिदोरी बांधून ठेवली दिली नाही मी त्यांना हो की त्यांच्या लेकराला कधीच कमी पडणार मग तो काय भाजपचा मराठा असू दे नाही तर काँग्रेसचा असू दे शिवसेनेचा असू नाही राष्ट्रवादीचा असू नाही तर काँग्रेसचा दे नसता तो शेतकरी मराठा असू मी इतकं काही करून ठेवलं माझ्या मराठा समाजासाठी त्यांना पिढ्यांना पार ती शरी कर आणि आणखीन बी करून ठेवणार त्यामुळे तर माझा मराठा समाज माझा नाराज होतो मी योग्य भूमिका योग्य वेळी योग्य निर्णय समाजासाठी घेतो कधी पण माझा समाज मला मा कधी कमजोर होऊ द्यायचा नव्हता त्याला खूप काय द्यायचं होतं आणि त्याच्यासाठी मी खूप काही करून ठेवलं जे कोणी हो। एक काळ दिचा असेल ना त्याला वाटत असेल पण त्यालाही काही नाराजी काही असेल ना तर त्यालाही काही दिवसांना कळत या माणसानं समाजासाठी किती मोठं काही काम करून ठेवलं मराठीची एकजूटसुद्धा करून ठेवली हो। आरक्षण पण करून ठेवलं अनेक हो। अनेक खूप मोठमोठ्या गोष्टी त्याच एकाची करून ठेवणार हो खूप म्हणून तर माझा समाज एका आकेवरती उभा राहतो आणि आत्ताच सांगितलं मला काल परवापासून कोणी येते सगळ्या पक्षातल्या मराठी ते म्हणजे झालं गेलं ते आता आता लढाई सुरू आपली आम्ही सज्ज म्हणजे याच्यात लक्ष देतो हे सरकारचे पुन्हा जिरू शकते हे शांत आहे मराठा समाज शांत आहे त्याला शांत राहू दिलं पाहिजे किंवा ना कोणाच्या बापाला भेट नसतं मग फार असले किती पायाखाल मग म्हणजे पहिलीच भूमिका जर सरकारची राहिली तर आरक्षणा संदर्भात आधी तो राहू द्या तर राहिलं होतं राहू द्या तर कळू द्या ना आम्हाला कोण येतोय काय येतोय कसला येतोय एकदा आम्ही सगळे बघितले कोण कसे आहेत आहेत आधीच माहित आहे हा थोडी खंदुशी आहे सासू थोडी तिला पाहिलं म्हणून खड्या करायचं काढ्यातून चिकी इकडून तिकडं तिला ठेप्या लावतो आता सगळे मराठी तेल ठेप्या लागतात बरोबर